आणि स्वाभाविकपणे अधिकाऱ्यांना अजून एक सांगायचंय, कोणी काहीतरी उगाचच बोलत बसलं मोठ्या आवाजाने किंवा काय, त्याचा अर्थ तुम्ही काहीतरी घाबरून जायचं कारण नाही.
मंत्री मंत्री महोदय,
जे योग्य आहे आणि जे वास्तव आहे ते करणं अपेक्षित आहे. आणि स्वाभाविकपणे सगळ्यांवरती आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टींमध्ये आपण आता बदल करतोय. कामाची प्रक्रिया, पारदर्शकता आणि जे ठरलंय ते व्यवस्थित होणं हे सगळं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक विषयामध्ये. मग तो काय अगदी तो ड्रग्सचा विषय असेल ज्याचं राजकारण करायचा काहींनी प्रयत्न केला, किंवा मग अगदी कचऱ्याचा असेल विषय, जे सीओशी नंतर आपल्याला बोलायचंच आहे की ते कचरा नेमकं डोंगर आहे ते साठले कशामुळे किंवा रस्त्याचं जे पेंडिंग कशामुळे पडलं. आज मुद्दा मी जास्त काही बोलणार नाही, कारण ही जी आहे ती वेगळी बैठक आहे, राजकीय आखाडे वेगळे आहे, ते बघू योग्य वेळेस. आज माझी एवढीच आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांना सांगायचं आहे की विशिष्ट योग्य कारणामुळे हे थांबलं गेलंय आणि जे काही ते पुढे येईल आणि ज्यांना हौस असेल त्यांनी जाऊन मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विचारावं. संबंधित जे प्लॅनिंगचे मंत्री आहेत किंवा शिंदे साहेब आहेत किंवा देवेंद्रजी आहेत,
पालकमंत्री महोदय, एक एक एक
आमचे मंत आम्हाला साहेब पालकमंत्री तुम्ही, आम्हाला पालकमंत्री तुम्ही, निर्णय तुम्ही घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याला कुणाला वाटतंय की ह्याच्यात काही गैरप्रकार झालाय, इथं जाहीर याची ओपन चौकशी उद्या ना आताच, कशाला पुन्हा टप्प्याटप्प्यानं आणायचं, जी काय करायचे ते हा सूर्य हा जयद्रथ करा, काय असेल ते आताच उद्या की.
ते शासन ठरवतं.
विनाकारण विनाकारण धाराशिव जिल्ह्यातले अडीचशे कोटी रुपयाची कामं कुणाच्या हट्टापायी जर थांबवली जात असेल तर जनता तर निश्चित त्याचा निवडणुकीत हिशोब करणारच आहे. कुणी असं समजायचं कारण नाही. आज आलो म्हणजे इथं मरुस्तोर आपल्याला या अमरपट्टा दिलाय, परत अजून पाच वर्षांनी जायचंय त्यांच्या दारात आपल्याला, त्यावेळेस जनता तर त्याचा हिशोब घेईलच. पण मंत्री महोदय, आम्हाला तुमच्याकडनं उत्तर पाहिजे की तुम्ही शासनाचे भाग आहेत का नाही, तुम्ही पालकमंत्री आहेत का नाही, आणि हे सगळं जर असेल तर आम्ही तुम्हाला विचारणं योग्य आहे का अयोग्य आहे.
अहो, पालकमंत्री नसतो तर मला तुम्ही इकडे बसायला दिलं असतं.
नाही, पालकमंत्री महोदय, एक एक माझं एक एकच मिनिट, मला मला विचारायचं आहे की असं कुठलं कलेक्टर आहेत किंवा सीओ आहेत, पालकमंत्री महोदयाच्या अपरोक्ष कुठल्या कामाला प्रशासकीय मंजुरी दिली गेली आहे का?
त्यामुळे
तुमच्या अपरोक्ष काय झालंय का?
नाही नाही, माझ्या अपरोक्ष काही झालेलं नाही.
मग तुम्ही काय चुकीचं केलंय का?
माझ्या अधिकाऱ्यांनी सगळं मला विश्वासात घेऊनच केलेलं आहे. माझ्या अधिकाऱ्यांना कुठेही तुम्ही माझ्या अधिकाऱ्यांवर चुकीचे कुठलेही आरोप करू नका, कारण त्यांनी त्यामुळे मग नाही नाही मी आता तुमच्या तिघांच्याही प्रश्नांचा एकच उत्तर देतो, कारण शेवटी कसं आहे की डीपीसीच्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या चर्चा होणारच होत्या याची मलाही कल्पना होती आणि त्यामुळे अशी काही त्या संदर्भात तयारी वगैरे करायची गरज नाही, कारण शेवटी शासन काही चुकीचं करणार नाही.
मग तुमच्या अपरोक्ष झालं नसेल, मग तुम्ही काय चुकीचं केलंय का? नाही, मला मला तेच विचारायचं. मग आमचं म्हणणं आहे की तुम्ही चेक करा बाबा.
जसं राणा पाटलांनी सांगितलं की काही गोष्टी शासनाच्या निदर्शनास आल्या असतील तर शासनाने ते थांबवलेले आहे, ते काही रद्द केलेलं नाही. त्यामुळे तुमचे पैसे कुठल्याही प्रकारे वाया जाणार नाही. पूर्णतः जो निधी आहे तो निधी उपलब्ध होईल. ह्या वर्षाचा निधी आणि तो निधी असं एकत्रितपणे आपण तो वापरू. आणि राहिला प्रश्न जो खासदार साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला की सिमेंटचे भाव वाढले, लेबरचे भाव वाढले, शेवटी ती आता शासनाची जबाबदारी आहे.
चुकीचं काय
शासनाने स्थगिती दिली तर शासनाला जर त्यामध्ये काही आढळलं चुकीचं जर काही असेल तर शासन ते रद्द करेल आणि जर चुकीचं काही नसेल तर ते परत मंजूर करेल. आणि त्यामुळे ती जबाबदारी शासनाची आहे. तो भुर्दंड जर झाला तर शासन स्वीकारेल, तो काही तुम्ही आम्हाला तुमच्यात तो भुर्दंड स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही काही त्याची काळजी करू नका. तुम्ही सक्षम लोकप्रतिनिधी आहात, एकदा दोनदा नव्हे तीन तीन चार चार वेळा तुम्ही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे. मी ह्या धाराशिव जिल्ह्याचा विकास करायला ह्या ठिकाणी आलो आहे. कुणाच्या अंतर्गत राजकारणामध्ये इथे काय चाललंय, तिथे चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, पक्षांतर्गत ज्या कुरघोडी आहे त्या कुरघोडीवर मात करण्यासाठी किंवा त्या कुरघोडीवर अजून कशा वाढतील यासाठी मी आलेलो नाही. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, कुणीही माझ्यावर माझ्या अधिकारांवर आरोप करावे डीपीसीच्या बैठकीमध्ये हे सुद्धा मी सहन करणार नाही.
सर
काही गोष्टी राजकीय दृष्टीने प्रेरित होऊन काही लोकांना कराव्या लागतात, ठीक आहे, त्यांनी केले असेल, परंतु मला मात्र पालकमंत्री या नात्याने या जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतो, तुम्हाला जर असं वाटत असेल की पालकमंत्री काय चुकीचं करतात, तुम्ही पत्र देऊन टाका मुख्यमंत्र्यांना की हे बाबा पालकमंत्री चुकीच्या पद्धतीनं काम करतात, अधिकाऱ्यांकडनं चुकीच्या पद्धतीनं काम करून घेतात, त्या पालकमंत्र्यांना बदला, हरकत नाही. परंतु माझ्या आणि माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करून आम्हाला तुम्ही अशा प्रकारे अनुत्तरित करण्याचा प्रयत्न करू नका. मला ह्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, हा जिल्हा वेगळ्या प्रकारे वेगळ्या पातळीवर मला घेऊन यायचा आहे आणि ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्या प्रामाणिकपणाला किंवा त्या प्रामाणिक इच्छेला छेद देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. काही चुका घडल्या असतील शासनाकडे मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की माझ्या अधिकाऱ्यांनी जे काही प्रस्ताव पाठवलेले आहेत ते योग्य आहे, चुकीचे नव्हते. परंतु शासनाला जर त्यामध्ये काही असं वाटलं असेल, मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की जे काही घडलं हे बैठकीमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे. आता कुठल्या लोकप्रतिनिधींनी काही तक्रार केली असेल किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी काही तक्रार केली असेल तर तुम्ही स्थगिती जरी देत असाल तरी पुढे मला अडचण निर्माण होईल. त्यावर मला अर्थ खात्याचे मंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी आणि अर्थ खात्याच्या सचिवांनी स्पष्टपणे सांगितलं की तुमचा एकही रुपया आम्ही वाया जाऊ देणार नाही, सगळ्याच्या सगळे पैसे तुम्हाला ज्या पद्धतीनं वितरित करायचे तुम्हाला आहे त्या पद्धतीने वितरित करण्याचा अधिकार आम्ही देऊ. परंतु काही गोष्टी आम्हाला सुद्धा शासन म्हणून किंवा आम्हाला सुद्धा जिल्ह्यातील परिस्थिती बघून काही निर्णय घ्यावे लागतात. मी आपल्याला विनंती करतो की कुणावरही अन्याय होणार नाही आणि धाराशिवच्या जनतेवर अन्याय होणार नाही. जसे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात त्याचप्रमाणे मी सुद्धा पालकमंत्री आहे. तुमच्यापेक्षा कदाचित एक टक्का जास्त जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. त्यामुळे कुणावर आणि सर्वसामान्य जनतेवर अन्याय होणार नाही अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी आणि माझ्या अधिकाऱ्यांची राहते. धन्यवाद.
मंत्री
आणि ह्या विषयावर जर अजून पुढे काही तुम्हाला चालवायचं असेल, बोलायचं असेल तर तुम्ही बोला, हरकत नाही, माझी तुम्हाला परवानगी आहे.
मंत्री महोदय.